उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा.
माझे नाव सागर राजकुमार भगत आहे. मी वर्गनायक या पदावर उभे झालेले आहे. मी तुमच्या वर्गात जे काही अडचणी असतील ते मी सोडवून आपणास विनंती आहे की मला जास्तीत जास्त मतदान करून विजयी करावे.
नमस्ते, माझ्या पूर्ण नाव मौसम विजय बघेले आहे. मी वर्गनायक या पदाकरिता उभे झालेली आहे. मी तुमच्या वर्गात व्यवस्थित सांभाळणार आणि तुमचे अडचणी सोडवून देणार अशी मी हमी देतो. मला जास्तीत जास्त मतदान करून विजयी करा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दिव्यांशी संतोष वंजारी. मी वर्गनायक या पदाकरिता उभी झालेली आहे. मी तुमचा वर्ग व्यवस्थित सांभाळणार आणि तुमच्या अडचणी सोडवणार अशी मी हमी देते. म्हणून आपणास विनंती की मला जास्तीत जास्त मतदान करून विजयी करा.
मित्रांनो, माझे नाव रिया राजेश वंजारी आहे. मी वर्गनायक या पदाकरिता उभी झालेली आहो.
बाळगू लोकशाहीचा अभिमान.
मी तुमचा वर्ग व्यवस्थित सांभाळणार आणि तुमच्या अडचणी सोडवणार अशी हमी देतो. आपणास विनंती की मला जास्तीत जास्त मतदान करून विजयी करा.
छान, खूप छान.
नमस्कार, माझे पूर्ण नाव तनुजा महेंद्र सोनवाने आहे. मी वर्गनायिका बनण्यासाठी उभी झालेले आहो. कृपया तुम्ही मला जास्तीत जास्त मतदान करून मला जिंकण्याची कृपा करावे किंवा मला विजयी करावे. मी तुमच्या वर्ग व्यवस्थित सांभाळणार व तुमच्या अडचणी दूर करणार अशी मी हमी देते.
Very good.
उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा. हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल तो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान.
बाळगू लोकशाहीचा अभिमान, चला करू मतदान.
आपली लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी तुम्ही सुद्धा पुढाकार घ्या. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.
उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल तो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान.
बाळगू लोकशाही, चला करू मतदान.
आपली लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी तुम्ही सुद्धा पुढाकार घ्या. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.
उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल तो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान.
बाळगू लोकशाहीचा अभिमान, चला करू मतदान.
आपली लोकशाही अधिक बळकट.
नमस्कार मित्रांनो, मी कुमारी Sneha Ramteke, शिक्षण सेविका, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा ठाणा, तालुका आमगाव येथे कार्यरत असून वर्ग सातवीची वर्ग शिक्षिका आहे. मी या वर्षीची वर्ग सातवीची वर्ग निवडणूक ही EVM मशीनच्या साहाय्याने घेण्याचे ठरविले आणि त्याकरिता वोटिंग मशीन या ॲपच्या साहाय्याने ही निवडणूक मी घडवून आणली आणि या मतदान प्रक्रियेद्वारे विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष मतदानाचा अनुभव घेतला. मित्रांनो, ही मशीन अतिशय रोबस्ट असून ॲक्युरेट रिझल्ट देते. CRC या पद्धतीने आपण रिझल्ट बघू शकता. तर प्रिंट या बटनावर क्लिक करून आपण रिझल्टची PDF download करू शकता.
विद्यार्थ्यांनो, यावर्षीची वर्ग सातवीची आपण वर्ग निवडणूक नुकतीच घेतलेली आहे. सर्वांनी EVM मशीनच्या द्वारे मतदान केले हो? सर्वांचे मतदान हे कसे होते? गुप्त मतदान होते. तर आपल्या समोर दोन विजयी उमेदवार आहेत. आपला वर्गाच्या वर्ग सातवीच्या वर्ग नायक म्हणून सागर भगत हा निवडून आलेला आहे आणि आपल्या वर्गाची वर्ग उपनायिका म्हणून रिया ही निवडून आलेली आहे. तर दोनही उमेदवारांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. समोर आपले वर्ग नायक आणि वर्ग उपनायिका हे आपले मनोगत व्यक्त करतील.
माझे पूर्ण नाव सागर राजकुमार भगत आहे. मला सर्वांनी प्रचंड बहुमत दिल्यामुळे मी या वर्गाच्या वर्गनायक म्हणून निवडून आलेलो आहे.
स्टार्ट.
तरी आपण सर्वांचे मी मनापासून आभार मानत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, माझे पूर्ण नाव रिया राजेश वंजारी आहे. सर्वांनी मला प्रचंड मत दिल्याने.
मी या वर्गाची वर्ग उपनायिका म्हणून निवडून आलेली आहे. तरी आपण सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.
हां, टाळ्या वाजवा.